देवाचं भजन करतो, पण देव संत, आपण ज्याचं चिंतन करतो तो संतांचं चिंतन करतो. तुकोबाराय म्हणतात देवाला, महाराजांची भाषा आहे, तुकोबाराय म्हणतात देवाला त्याच्या सेवेपेक्षा संतांची केलेली सेवा ही लवकर पावते. तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा, किंवा तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम. देवाला त्याच्या सेवेपेक्षा संतांची सेवा कशी अधिक आवडते? मी भागवतातलं एक दृष्टांत सांगतो तुम्हाला. योगायोगानं भागवत चालू आहे, कदाचित महाराजांनी सांगितलंच असेल. आपण भागवत चौथा दिवस ना, पाचवा कृष्णजन्म झाला का म्हणजे आज का काल? ठीक आहे, मग कथा ती झालीच असेल तुमची, पण मी भाव कथा नाही सांगत, कथेतला भाव सांगतो फक्त. मुद्दा माझा लक्षात राहू दे, मी कशाकरता सांगतोय. आपण देवाचं चिंतन करतो, देव संतांचं चिंतन करतो, आणि संतांची केलेली सेवा, साधूचं केलेलं चिंतन भगवंताला त्याच्या सेवेपेक्षा संतांची सेवा कशी अधिक आवडते याच्याकरता सांगतोय. शुकदेव स्वामी महाराज परीक्षितींना सांगतात, राजन आसित गिरीवरो राजन त्रिकूट इति विश्रुतः. शुकमुनी म्हणतात त्रिकूट नावाचं शिखर होतं, त्या त्रिकूट नावाच्या शिखरावर गजेंद्र नावाचा हत्ती राहायचा. तो गजेंद्र नावाचा हत्ती जलक्रीडा करण्याकरता सरोवरात गेला. एका मगराने त्याचा पाय धरला आणि तुकोबाराय म्हणतात गजेंद्र तो हत्ती सहस्त्र वरुषे जडा माझी नकरे पिढीला. 1000 वर्ष त्यांचे युद्ध चाललं. माहिती नाही कथा सगळ्यांना. 1000 वर्षापर्यंत त्या गजेंद्राचं आणि नकराचं अर्थात मगराचं युद्ध चाललं. एक एक जण एक एक जण एक एक जण गजेंद्राला सोडून जायला लागलं आणि एक एक जण सोडून जात आहे त्यावेळेला गजेंद्राच्या लक्षात आलं, माता पिता बंधू बहिणी कोणी न पवती निर्वाणे, इष्टमित्र स्वजन सखे हे तो सुखाची मांडणी, एकला मी दुःख भोगी कुंभपाक जाचणे, तेथे कोणी सोडविना एका सद्गुरु वाचोनी, धर्म जागो सदैवाचा जे बापर उपकारी. लक्षात आलं गजेंद्राच्या, गजेंद्राच्या लक्षात आलं आता कोणी सोडवत नाही. आणि तुकोबाराय म्हणतात खरं तर कोणी सोडवत नाही. तुका म्हणे तुला सोडविना कोणी एका चक्रपाणी वाचोनिया. आता परमात्म्याशिवाय कोणी सोडवत नाही. गजेंद्राच्या लक्षात आलं, कल्पना आहे सगळ्यांना, कथा माहिती आहे. गजेंद्राने देवाचा धावा केला, अडवलं. गजेंद्राचा धावा तोवा केला विठाई. त्याने एक सरोवरातले कमल पुष्प घेतलं, देवाच्या दिशेने फेकलं, देव आले आणि भगवंताने सुदर्शनाच्या साह्याने मगराचा उद्धार केला. इथपर्यंत कथा माहिती आहे सगळ्यांना. भगवान कोणाचा केला?
मगराचा ना. भगवान परमात्मा प्रकट झाले आणि भगवंताने सुदर्शनाच्या साह्याने मगराचा, नकराचा म्हणजे मगराचा, भगवंताने मगराचा उद्धार केला. भगवंताने आधी मगराचा उद्धार केला. हे शब्द महाराज परीक्षितींनी ऐकले आणि शुकदेव स्वामींकडे एक शंका व्यक्त केली. शंका मांडली. महाराज परीक्षित म्हटले, गुरुजी, एक शंका निर्माण झाली हो मला. म्हणे कशी? नाही म्हणे, भगवान परमात्म्याला कोणी बोलावलं होतं? गजेंद्राने. देवाचा धावा कोणी केला होता? फुल कोणी फेकलं होतं? अडवलं कोणी होतं? गजेंद्राने. संकटात कोण होता? गजेंद्र. देव आले कोणा करता? गजेंद्रा करता. मग पहिले उद्धार कोणाचा केला पाहिजे होता? कुणाचा? देव आले कुणा करता? गजेंद्रा करता. आणि उद्धार कोणाचा केला? देवाचा क्रम चुकला नाही का? शंका निर्माण केली योग्य आहे अगदी. आता तुम्हाला नसेल पडली, पण आता ऐकून तरी पडली असेल ना ही शंका? का नव्हतीच पडली? म्हणजे तुम्हाला काही शंकाच येत नाही का? जे असंही काही असू शकतं असं काही वाटतच नाही का कधी? तर असं असू शकतं ना, देव आले, अहो उघड उघड आहे. महाराज परीक्षित म्हटले, गुरुजी हे पा, भगवंताने जाता जाता मगराचा उद्धार केला असता तर आमचं दुमत नव्हतं, शंका घ्यायचं काहीच काम नव्हतं. पण देव आले कुणा करता? गजेंद्रा करता. मग पहिले उद्धार कुणाचा केला पाहिजे होता? गजेंद्राचा ना, नंतर नकराचा मगराचा केला असता. पण देवाचा क्रम चुकला अशी शंका महाराज परीक्षितीने निर्माण केली. शुकदेव स्वामींनी इतका गोड भाव त्याच्यातून लावून दिला. भागवत भास्कर पूजनीय डोंगरेचे महाराज फार गोड भाव यातलं सांगायचे. ऐका, शुकदेव स्वामी महाराज.